एका जोडे विकणाऱ्या मोठ्या व्यापाऱ्याने दोन प्रतिनिधी त्याचे जोडे विकण्यासाठी एका दुर्गम बेटावर पाठवले आणि सांगितलं की तेथील जोड्याची गरज तुम्ही त्याचा सर्वे करून घेऊन या. दोनही प्रतिनिधी त्या मार्गाला लागले आणि पहिला प्रतिनिधी तिथे गेला त्या बेटावर आणि तो उतरला. तिथे उतरल्याबरोबर त्याला चित्र दिसलं आणि तो म्हणाला, काय वेडे लोक आहेत, एकाच्याही पायामध्ये बूट किंवा चप्पल नाही. थोडासा त्या बेटावर त्याने अजून थोडंसं लोकांमध्ये मिसळून सर्वे केला तर जो कोणी दिसेल त्याच्या पायामध्ये चप्पल किंवा जोडे म्हणजे शूज वगैरे काही दिसायचे नाही. त्याला असं वाटलं काय मूर्ख लोक आहेत, यांना तर काही किंमतच नाही, यांना काही कळतच नाही, पायामध्ये चप्पल जोडे घालावं लागतात. त्याने आपल्या मालकाला म्हणजे त्या व्यापाऱ्याला एक निरोप पाठवला की येथे कोणीही जोडे घालू शकत नाही, कारण या लोकांना जोडे किंवा चप्पल म्हणजे काय याची माहितीच नाही आणि त्यामुळे आपला जोडा किंवा आपले चप्पल इथे विक्री होणं शक्य नाही, इथे काहीही विकायला पाठवू नका. काही एक दोन दिवसाच्या नंतर परत दुसरा प्रतिनिधी पाठवला. दुसरा प्रतिनिधी पाठवल्याच्या नंतर तो सुद्धा त्याच बेटावर गेला आणि त्याला सुद्धा तसे लोक दिसले ज्याच्या पायामध्ये चप्पल, बूट म्हणजे जोडे वगैरे काही नव्हतं. त्याच्या डोळ्यामध्ये एकदम चमक आली. त्याने परत पाहिलं, इकडे पाहिलं, तिकडे पाहिलं, कोणाच्याही पायामध्ये चप्पल किंवा जोडा नव्हता. त्याला फार आनंद झाला. त्याने लगेच समोर त्या व्यापाऱ्याला निरोप पाठवला की एवढी संधी आहे इथे की कोणाच्याही पायामध्ये चप्पल किंवा बूट नाही, कोणाच्याही पायामध्ये चप्पल बूट नाही, त्याच्यामुळे येथे आपल्या चप्पल किंवा बूट एवढ्या मोठ्या प्रमाणात विक्री होणार आहेत की येथे प्रत्येकाला त्या चप्पलची किंवा बुटाची गरज असल्यामुळे तुम्ही जेवढा जास्त साठा किंवा जास्त स्टॉक म्हणतो आपण ना त्याला, जेवढा जास्त स्टॉक पाठवता येईल तो सगळा स्टॉक येथे पाठवा, कारण या बेटावर एकाही व्यक्तीच्या पायामध्ये चप्पल किंवा बूट नाही किंवा चप्पल किंवा शूज नाही, त्यामुळे येथे प्रत्येकजण ते विकत घेऊ शकते. आणि त्या प्रकारे तिथून सगळा स्टॉक पाठवला, प्रत्येकाला चप्पलीचे आणि बुटाचं महत्त्व सांगितलं. बूट का घालायचा, कारण त्यांना बूट म्हणजे काय माहीत नव्हतं, जोडे म्हणजे काय माहीत नव्हतं, चप्पल म्हणजे काय माहीत नव्हतं. परंतु जेव्हा त्या सगळ्या गोष्टी तिथे महत्त्व सांगितलं गेलं आणि सगळ्या गोष्टी तिथे पोहोचवल्या, शूज, चप्पल भरपूर प्रमाणात तिथे आले आणि प्रत्येकाने ते विकत घेतले महत्त्व सांगितल्याच्या नंतर, आणि त्या बेटावरचे सगळे लोक मग त्यापुढे चप्पल आणि जोडे घालायला लागले. या पद्धतीने दोन प्रतिनिधी तिथे गेले होते. त्या दोन प्रतिनिधीमधला आपल्याला फरक काय शिकवतो? काय लक्षात आलं? पहिल्यांदा काय सांगितलं?
की त्यांना बूट आणि चप्पल माहितीच नाही.
माहीतच नाही, इथे कोणी विक्री करणार म्हणजे विकत घेणारच नाही. आणि दुसऱ्यांना काय सांगितलं? एवढी गरज आहे की येथे प्रत्येकजण ती बूट आणि चप्पल विकत घेऊ शकतो. असंच आपलं असते. परिस्थिती दोघांसाठी सारखीच होती. पहिला गेला त्याच्यासाठी सुद्धा परिस्थिती कशी होती? सारखी होती. दुसरा गेला त्याच्यासाठी सुद्धा परिस्थिती कशी होती? सारखी होती. दोघांसाठी परिस्थिती सारखी असताना सुद्धा त्याच्यामध्ये फरक काय आला की पहिल्याने नकारात्मक गोष्ट पाहिली आणि दुसऱ्याने सकारात्मक गोष्ट पाहिली की येथे आपल्याला खूप मोठी संधी आहे. म्हणून आपल्याकडे परिस्थिती चांगली किंवा वाईट नसते, संधी चांगली किंवा वाईट नसते, फक्त ती संधी असते आणि ती परिस्थिती असते. आपल्या आपण त्या परिस्थितीला किंवा संधीला कसं बदलतो स्वतःकडून किंवा स्वतःच्या पाहण्याच्या सकारात्मक दृष्टिकोनातून आपण त्या संधीला कसं आपल्याकडे कन्व्हर्ट करतो किंवा आपण त्या परिस्थितीला कसं चांगल्या पद्धतीने आपल्याकडे वळवतो यावर आपलं आयुष्य अवलंबून असते. म्हणजेच काय, बरेचदा आपण एखाद्या गोष्टीकडे नकारात्मकतेने पाहतो, ते नकारात्मकता जर सोडली आणि एखाद्या गोष्टीकडे आपण सकारात्मक पाहायला लागलो ना तर आपल्याला त्या सगळ्या गोष्टीमध्ये संधी दिसते. तुम्हाला सुद्धा या गोष्टीतून हे शिकायचं आहे की आपण सकारात्मक पाहण्याचा विचार नेहमी करायचा. ज्या पहिल्या प्रतिनिधीने जी गोष्ट केली आपण ती गोष्ट करायची नाही, सकारात्मक पाहायचं. अभ्यास असो, एखादी संधी असो, एखादा कार्यक्रम असो, तुम्हाला पुढे जायची एखादी कुठे जर संधी मिळाली तर नाही मला जमणार नाही, ही मी करू शकणार नाही, ही खूपच अवघड गोष्ट आहे, अशा सगळ्या गोष्टीला बाजूला सारून यस मी ही गोष्ट करू शकतो, I can do it, मी ही गोष्ट करू शकतो. अशा पद्धतीने आपण कोणत्याही संधीकडे, कोणत्याही परिस्थितीकडे नकारात्मकतेने न पाहता सकारात्मक पाहायला शिकायचं.